सालाबादप्रमाणे याही वर्षी मेंढपाळ दर्शिकेचं प्रकाशन कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टणकोडोली येथे विठ्ठल बिरदेव मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. मंदिराचे पुजारी, भाविक भक्त यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संयोजक, संकल्पक मान्य श्री अंकुश मुढे आणि त्यांच्या साथीदारांनी या ठिकाणी आज आटपाडीहून पट्टणकोडोलीला येत हे प्रकाशन केलेलं आहे. मेंढपाळ दर्शिकेची वाट सगळेजणच बघत असतात. या वर्षीच्या मेंढपाळ दर्शिकेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊयात. अंकुश दादा, काय सांगाल, आज पुन्हा एकदा तुम्ही या वर्षीच्या मेंढपाळ दर्शिकेचं प्रकाशन केलं आहे?
मेंढपाळ पशुपालकांचं जे केंद्रस्थान आहे किंवा मेंढपाळ पशुपालक ज्या देवाला आस्थेने पूजतात अशा श्री विठ्ठल बिरदेवाच्या चरणी आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी मेंढपाळ दर्शिका अर्पण केलेली आहे. आणि आम्ही विठ्ठल बिरदेवाला साकडं घातलेलं आहे की आमचा जो मेंढपाळ पशुपालक आहे त्याच्या व्यवसायामध्ये भरभराटी, त्याचबरोबर त्यांचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय चांगला वाढावा यासाठी आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे, म्हणजे देवाला मागणं घातलेलं आहे. तर आमची मेंढपाळ दर्शिका आम्ही सालाबादप्रमाणे काढतो. यावर्षी देखील आम्ही शेळ्या मेंढ्यांचं बाजार, गजढोल, गजनृत्य, त्याचबरोबर धनगरी ओव्या गाणाऱ्या लोकांचा संपर्क नंबर, त्याचबरोबर श्री संत बाळूमामाच्या बग्यातल्या कारभाऱ्यांचा नंबर, त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यांचा आजार, त्यावरचं लसीकरण, या सगळ्यांचा आम्ही मेंढपाळ दर्शिकेमध्ये यावर्षी समावेश केलेला आहे. मागल्या वर्षी आपण मेंढपाळ समाजातले जे लोक आहेत ज्यांचं आत्मकथन वगैरे त्यामध्ये ॲड केलं होतं, त्याचबरोबर वेगवेगळ्या कविता, त्याचबरोबर रानकवी यशवंत तांदळे यांचं यांच्या कविता, त्याचबरोबर त्यांचं वेगवेगळं मेंढपाळांच्या बाबतीतचं मत ते आम्ही त्यामध्ये मांडलेलं होतं. त्याचबरोबर लसीकरण मेंढपाळांनी का वेळेवर करावं या संदर्भानं पशुसंवर्धन विभागानं प्रसिद्ध केलेली एक कविता आम्ही त्यामध्ये घेतलेली होती. यावर्षी आम्ही हा प्रयत्न करतो की माडग्याळ मेंढीला जसं सरकारनं जी आय मानांकनासाठी जतचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी अमोलदादा तुम्ही प्रयत्न केला आणि त्यावेळेस जी आय मानांकनाचा मुद्दा चर्चेला आला. माडग्याळ मेंढी म्हणजे आपल्या जत आणि माणदेशामध्ये प्रसिद्ध असलेली माडग्याळ मेंढी. आता अमोलदादा तुम्ही या घटनेत साक्षीदार आहात, जी आय मानांकन त्या मेंढीला मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला, पण तोच प्रयत्न आज देखील आमदार गोपीचंदजी पडळकर त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रात तो विषय आता चर्चेला आला आहे. त्यावेळेस तुम्ही ती ठिणगी पेटवली, आपल्या सर्वांच्या माध्यमातून ती गेली, तर आता त्याला चांगलं रूप येते. माडग्याळ मेंढीला किंवा देशी दख्खन ह्या भागातल्या मेंढीला आज चांगल्या पद्धतीचा बाजारभाव उपलब्ध होतोय किंवा त्या मेंढीची एक ओळख निर्माण होत्या, ही आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण मेंढपाळ दर्शिकेच्या माध्यमातून वारंवार हेच अधोरेखित करतोय की माडग्याळ मेंढी किंवा जी मेंढी आहे ती मेंढी माऊली आहे. जसं सरकारनं गायला राजमाता म्हणलं तसं मेंढीला आई म्हणलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे मेंढपाळ आर्मीची. का तर मेंढीचा कुठलाही पार्ट वाया जात नाही, बरोबर अमोल दादा? आणि मेंढीला अगदी मेंढीच्या नक्कीतलं जे निघणारं तेल आहे ते हेलिकॉप्टर विमानाच्या काही पार्टला चालतं. मेंढीची लोकर आज जगभरामध्ये ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये लोकरीपासूनचे वेगवेगळे जर्किंग असेल किंवा वेगवेगळी प्रोडक्ट्स विक्रीला आहेत, म्हणजे लोकरीपासून आहे. त्याचबरोबर मांस उत्कृष्ट पद्धतीचं मेंढीपासून मिळतं. त्याचबरोबर मेंढीचं दूध वेगवेगळ्या आजारावर उपचारकारक आहे. शेळीचं दूध कॅन्सरसारख्या आजारावर शेळीचं दूध मागितलं जातं. त्यामुळं मेंढीचं कुठलाही पार्ट वाया जात नाही. तसं ज्या पद्धतीनं सरकारनं ग देशी गायला किंवा गायला राजमाता म्हणलं तसं सरकारनं मेंढीला आईचा दर्जा दिला पाहिजे. मेंढी सगळ्याची म्हणजे मेंढीचा डोळा जो आहे तो माणसाला चालतो. मेंढीच्या आतड्यापासून वेगवेगळ्या शस्त्रक्रिया माणसाच्या शरीरामध्ये केल्या जातात, एवढं त्या मेंढीचं महत्त्व आहे. मग या मेंढीला तुम्ही डावलण्याचा प्रयत्न करताय का, असा आम्हाला मागल्या काही दोन चार वर्षापूर्वी प्रश्न पडला. आणि म्हटलं की आमच्या आजा बापदाद्यांनी ज्या मेंढीला जपलं, ज्याच्यामुळं आमच्या आज भरभराटी झाली किंवा आम्हाला आज चांगला मानपान मिळतोय ती मेंढीमुळे मिळतोय. आज जर एखाद्या शेतकऱ्याच्या दारात गेलं, आमच्या पन्नास साठ मेंढ्या आहेत म्हटलं का ते आम्हाला जेवायला वाढते, दूध देते, सगळं म्हणजे असं आमच्यासाठी चांगलं आहे ते मेंढीमुळं आहे. तर मेंढीला आम्ही आईचा दर्जा मिळवून देण्याच्या प्रयत्नात आमची मेंढपाळ आर्मी पाच वर्षापासून आहे. आम्ही या अगोदर बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केलं. त्याचबरोबर आम्ही जे आता हाता
शेतात उचललं तर खत होतं.
हा मेंढीपासून आता मामाने सांगितलं त्या पद्धतीने सेंद्रिय खत चांगल्या पद्धतीचं मेंढीचं आहे. आता हे जुनी जाणती माणसं आहेत यांच्या माध्यमातनं हा त्यामुळे चांगल्या पद्धतीचे पीक येते असं त्या मामांचं मत आहे.
एक नंबर पीक येते.
म्हणजे
शेळी आणि मेंढीला गरिबा घरची गाय म्हटलं जातंय. गरिबा घरची गाय तर म्हणाच, पण त्या गायीबरोबर शेळी मेंढीला आई म्हणा असं अंकुश मुडे यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. दादा, बाजारामध्ये एवढ्या सगळ्या दिनदर्शिका आहेत आज उपलब्ध आहेत आणि एवढ्या सगळ्या दिनदर्शिका बाजारामध्ये उपलब्ध असताना तुम्हाला मेंढपाळ दर्शिकेची का गरज वाटली किंवा आपल्या समाज बांधवांनी ही मेंढपाळ दर्शिका का खरेदी केली पाहिजे?
मेंढपाळ बांधवांनी यासाठी खरेदी केली पाहिजे की आज आपल्यामध्ये खूप अज्ञान आहे, आपल्यामध्ये वेगवेगळ्या चुकीच्या अंधश्रद्धा पसरवल्या गेलेल्या आहेत की आपल्यामधले जे सण उत्सव आहेत ते आपण केले पाहिजेत, वेगवेगळ्या आपली दैवत आहेत त्या देवाला गेलं पाहिजे आपण, त्याचबरोबर चुकीच्या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. आज शेळ्या मेंढ्यांच्या बाबतीमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये क्रांती झाली, इस्रायलमध्ये शेतीच्या बाबतीत क्रांती झाली, पण महाराष्ट्रात मेंढीच्या उत्पादनामध्ये वाढ होत्या, पण ते मेंढपाळापर्यंतचा योग्य मोबदला मिळत नाही. तर ह्यो योग्य मोबदला मिळाला पाहिजे. वेगवेगळे देवी देवतांचं जे आपलं श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानाच्या ओळखी झाल्या पाहिजेत, हा दृष्टिकोन ठेवून आपण मेंढपाळ दर्शिका घेतली पाहिजे. आणि आता आपण गेल्या मला वाटते चार पाच वर्षापासून ही मेंढपाळ दर्शिका काढतोय, तर याचा एक चांगला फायदा झाला की प्रत्येक भागामधला मेंढपाळ हा साक्षर झाला. या दृष्टीने साक्षर झाला की जनताचं औषध तीन महिन्याच्या वर तो कालावधी घालून तो मेंढ्यांना शेळ्यांना पाजत होता. तर आता तो तीन महिन्याला जाऊन पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना भेटून, पशु विभागाला भेटून ते जनताचं औषध पाजतोय. ई टीची लस, एफ एम डी म्हणून एक लस आहे, अशा ज्या लसी आहेत त्या वेळेवर तो लसीकरण करतोय. त्यामुळे मेंढ्या दगावण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे. आणि आपल्या ज्या भागामध्ये माणदेशामध्ये किंवा इकडच्या खानदेशामध्ये ज्या आढळणाऱ्या ज्या चांगल्या उत्कृष्ट जातीच्या मेंढ्या आहेत, आता माडग्याळ मेंढी म्हणाल तर ती चांगल्या पद्धतीची मेंढी आहे, पण तिला रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे. तर त्या मेंढीला जनताचं औषध वेळेवर दिल्यामुळं त्याची जी मर्जर आहे ती फार कमी झालेली आहे. आणि आपल्या समाजामध्ये आज देखील एखाद्या ठिकाणी मेंढ्या धुतल्या तर तिथं परडी करा, हे करा, ते करा, ते फार कमी झालं. आता जनताचं औषध वेळेवर दिलं, मेंढ्यांचं गाभडण्याचं प्रमाण कमी झालं. त्यामुळं काय झालंय, मेंढपाळांच्या मध्ये आपल्या मेंढपाळ दर्शिकेमध्ये साक्षरता आली की आपलं देव कुठलं आहे, विठ्ठल बिरदेव आहेत, आपलं देव कुठला आहे, बाळूमामा आहे, आपला कुठला देव आहे, हलसिद्धनाथ आहे, मायका देवी आहे, वेगवेगळे जे देव आहेत, सतोबा बिरोबा आहे, प्रत्येक ठिकाणचा बिरोबा आहे. तर ह्या देवांची जागृती झाली, त्यामुळे ते आज मेंढ्या धुतल्या तर परडी करणं, वेगवेगळ्या ठिकाणी ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्याला मूठमाती ते देताना आम्हाला आढळले आणि ते मेंढपाळ दर्शिकेच्या माध्यमातूनच आम्ही झालं असं समजतो.
वितरण व्यवस्था कशी तयार केलेली आहे? कारण वितरणात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, शेवटच्या माणसापर्यंत ती पोहोचली पाहिजे, ही भूमिका आमची देखील आहे. पण कशा पद्धतीनं ही मेंढपाळ दर्शिका तुम्ही शेवटच्या समाज बांधवापर्यंत पोहोचवणार?
आता आमची मेंढपाळ दर्शिका ह्या वर्षी आम्ही जरा लेट केल्यामुळं वितरण व्यवस्था जरा आमची ही झालेली आहे, म्हणजे पूर्णतः आम्ही आता ज्यांच्या जे भेटतील त्यांना देतोय आम्ही, पण आमच्यातल्या सर्वात शिकलेल्या माणसापासून अडाणी माणसापर्यंत पोहोचवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आजच सोलापूर विद्यापीठामध्ये कुलगुरूंच्या हस्ते मेंढपाळ दर्शिका प्रसिद्ध झालेली आहे आणि डिजिटल मेंढपाळ दर्शिका प्रत्येक माणसाला देण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. मागल्या वर्षी आम्ही बऱ्यापैकी शिकलेल्या वर्गाला, जे आपले जे मेंढपाळ बांधव आहेत, जे शिक्षित वर्ग आहेत, कर्मचारी वर्ग आहेत, धनगर समाजातील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला होता आणि त्यांच्या चांगल्या प्रतिक्रिया देखील आम्हाला मिळाल्या होत्या की तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम करताय आणि मेंढीच्या बाबतीत याच्या अगोदर कोणी प्रयत्न केला नव्हता आणि आता देखील कोण शाश्वत अशा पद्धतीचा कोण प्रयत्न करत नव्हता आणि तुम्ही करताय, तुमच्या या लढ्याला शुभेच्छा आहेत म्हणून त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस ते प्रोत्साहन देत असतात.
अतिशय चांगली गोष्ट आहे. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही हा उपक्रम राबवताय.
गेल्या चार वर्षांच्या तुलनेत या वर्षीच्या मेंढपाळ दर्शिकेमध्ये कोणकोणत्या नवीन गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे किंवा काय वैशिष्ट्य आहेत या वर्षीच्या मेंढपाळ दर्शिकेचे?
या वर्षीच्या मेंढपाळ दर्शिकेचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही काही गावामध्ये जे गजीढोल मंडळ आहेत त्या गजीढोल मंडळाची आमच्याकडे यादी नव्हती, तर आता आम्ही ती यादी केलेली आहे आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाला ती यादी पाठवल्या. म्हणजे मेंढपाळ दर्शिकेचा फायदा एकच होतोय, आपलं हे मेंढपाळ दर्शिका वार्षिक आहे. जसं हे रजिस्ट्रेशन न्यूजपेपर दिल्लीला होतं तसं त्याला नोंदणी मिळाली असल्यामुळं ते एका ह्याच्यामध्ये त्याची जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळं त्याला सांस्कृतिक कार्य संचालनालय योग्य मान्यता देण्याच्या तयारीमध्ये देखील घेऊ शकतं. म्हणून आम्ही ते छापलेली यादी आम्ही कार्य संचालनालयाला पाठवतोय आणि त्यांना एक ओळख निर्माण करून द्या आणि त्या मेंढपाळ दर्शिकेला चांगल्या पद्धतीचा म्हणजे आपल्या ह्याला कलेला दाद देऊन चांगल्या पद्धतीचं हे द्या अशी मागणी आम्ही करतोय.
निश्चितच चांगली गोष्ट आहे. विशेष करून बाजारामध्ये ज्या दिनदर्शिका असतात त्या दिनदर्शिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला अनेक कार्यकर्ते फोन करतात आणि विचारतात की सर, आपल्या थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंतीचा त्या दिनदर्शिकेमध्ये उल्लेख नाही आहे, त्यांच्या स्मृती दिनाचा उल्लेख नाही आहे, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनाचा, स्मृती दिनाचा त्यामध्ये उल्लेख नाही आहे, तुळसामाई होळकर असतील, भीमामाई होळकर असतील यांच्या जन्मदिनाचा, स्मृती दिनाचा त्यामध्ये उल्लेख नाही आहे. आपले जे महापुरुष आहेत, आपली जी देव, आपल्या ज्या देवदेवता आहेत यांच्या अनुषंगानं या दिनदर्शिकेमध्ये काय अंतर्भाव करण्यात आलेला आहे का? यात्रा, जत्रा, सण समारंभ वा जयंती दिन, स्मृती दिन या गोष्टींचा.
आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व महापुरुष जे आहेत म्हणजे पुरोगामी चळवळीतले सगळे महापुरुष असतील, महाराजा यशवंतराव होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीवीरांगना भीमाबाई होळकर असतील, तुळसाबाई तुळसाराणी होळकर असतील, या सर्व महापुरुषांचा, त्याचबरोबर सम्राट चंद्रगुप्त मौर्य असतील, त्याचबरोबर जे जे कोणी अलीकडच्या काळातले बोरगावचा ढाण्यावाघ म्हणून प्रसिद्ध असणारे बापूवीर वाटेगावकर असतील, रानकवी यशवंत तांदळे असतील, यासह जेवढे जेवढे मेंढपाळांच्या चळवळीत शाहीर बबन ईश्वरा थोरात असतील, ह्या सगळ्यांच्या आम्ही त्यामध्ये हे केलं आहे. आणि मेंढपाळ नेते बबन थोरात यांच्या नावानं आम्ही त्यांच्या जयंती दिनी मेंढपाळ दिन साजरा करतो. म्हणजे प्रत्येक मेंढपाळांना आम्ही ते सहा जानेवारीला आम्ही टाकत असतो की मेंढपाळ दिन साजरा करा, कारण त्या माणसामुळं आपल्यामध्ये क्रांती झालेली आहे. असं सगळ्या महापुरुषांचा, महामातांचा, त्याचबरोबर पुरोगामी चळवळीतले सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शहीद भगतसिंग असतील, सर्व जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांच्या विचारांना आम्ही या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करतो, आमच्या पद्धतीने देता येईल तेवढा. आणि या सर्व महापुरुषांचा आम्ही जयंत्या, पुण्यतिथ्या, स्मृती दिन, राज्याभिषेक दिन, वेगवेगळे त्यांचा सण उत्सव या सर्वांचा अंतर्भाव आम्ही या ठिकाणी करतो.
आजारासंदर्भात तुम्ही बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितल्या, बाजारासंदर्भात काय सांगितलं नाही?
आता शेळ्या मेंढ्यांचा भरणारा बाजार तुम्ही जर विचार केला तर आटपाडीला शेळ्या मेंढ्यांचा मोठा बाजार भरतो. पश्चिम महाराष्ट्रातला माडग्याळ मेंढ्यांसाठी प्रसिद्ध असलेला माडग्याळ नंतर किंवा माडग्याळच्या स्वरूपाचा आटपाडीमध्ये बाजार भरतो. आणि तसा विचार केला तर सर्वात मोठी शेळ्या मेंढ्यांची उलाढाल होणारी कार्तिक यात्रा, त्या कार्तिक यात्रेचा देखील आपण कॅलेंडरमध्ये हे केलाय, उल्लेख केलाय. अशा ज्या आहेत, त्याचबरोबर फुलजंतीला एक यात्रा भरते शेळ्या मेंढ्यांची, त्याचाही उल्लेख केलाय. चडचणला एक शेळ्या मेंढ्यांची यात्रा यात्रा भरते, त्याचाही उल्लेख आम्ही केलेला आहे. तर इंडी म्हणून एक कर्नाटकमधलं गाव आहे, तिथं एक शेळ्या मेंढ्यांची यात्रा भरते, त्याचाही उल्लेख केला आहे. आणि जतचे तत्कालीन आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्या वेळेस एक यात्रा आमच्या माध्यमातून भरवली गेली होती, त्या यात्रेचा देखील आम्ही उल्लेख केलेला आहे. ती यात्रा सध्या चालू नाही असं समजते. तर मेंढपाळ बांधवांनी या सर्व यात्रेला येऊन वेगवेगळ्या मेंढ्या या ठिकाणी येतात. म्हणजे आता आमच्या आटपाडीला तुम्ही म्हणाल तर माडग्याळ, देशी, दक्कनी सगळ्या प्रकारच्या येळक जातीच्या मेंढ्या देखील येतात. कराडला, परत लोणंदला, परत तिकडं माळशिरसच्या पलीकडे जसं लातूर जिल्ह्यामध्ये काय मोठे मोठे बाजार आहेत, त्या ठिकाणच्या बाजाराला देखील मोठ्या शेळ्या मेंढ्यांची आवक जावक असते. तर या बाजारामध्ये येऊन मेंढपाळांनी काय करावं, मोठ्या ज्या मेंढ्या आहेत म्हणजे चांगल्या बाजारभावाच्या त्या मेंढ्या बघाव्यात आणि त्या पद्धतीच्या मेंढ्या आपल्या वाड्यामध्ये त्यांनी आणून चांगल्या पद्धतीची प्रगती करावी.
निश्चितच याच अनुषंगाने एक प्रश्न विचारतो. अंकुश दादा, गेल्या अनेक वर्षांपासून मेंढपाळ आर्मीच्या माध्यमातून तुम्ही काम करताय. महाराष्ट्रात फार मोठं संघटन देखील तुम्ही उभा केलेलं आहे. मांड माडग्याळ मेंढी असो किंवा बाकी अन्य विषयांच्या अनुषंगाने प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जाणीव जागृती देखील तुम्ही मेंढपाळांच्या मनामध्ये निर्माण केलेली आहे. एकंदरीतच सर्वत्र फिरत असताना मेंढपाळांना आज कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय किंवा त्यांना कोणते प्रश्न भेडसावत आहेत, काय तुमचा अनुभव आहे?
आता मेंढपाळांना वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे प्रयत्न म्हणजे भेडसावत आहेत प्रश्न. आता तुम्ही जर आमच्या तिकडे मानदेशामध्ये गेला तर तिथं मेंढ्या चरायला क्षेत्र नाही आणि सरकार काय करायला लागले, मा सोलर प्लांट द्यायला लागले प्रत्येक गावामध्ये आणि ते सोलर प्लांट डायरेक्ट गायरानामध्ये घालायला लागलेला आहे. आणि जंगल जमिनीमध्ये वन अधिकारी, जंगल म्हणता येणार नाही, कुरण ज्या जमिनी होत्या त्या जंगल झाल्या आणि त्यामध्ये वन अधिकारी मेंढ्या हिंडवण्यासाठी येऊ देत नाहीत, अशी स्थिती आहे. मग गायरानं जे आहेत ते गायरानामध्ये हे सोलर प्लांट उभारण्याचं हे षडयंत्र आता सरकार करतं. म्हणजे एकीकडं जे कुरण होती ती पूर्ण संवर्धित राखीव क्षेत्र करायची आणि ज्या गायराने ज्या जमिनी आहेत त्या त्याच्यावर सोलर प्लांट उभा करायचं. मग आता मेंढरे मेंढपाळांनी हिंडवायची कुठं, हा प्रश्न सध्या आता आहे. मग आता मेंढपाळांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे. तुम्ही एकीकडे म्हणता शेतकऱ्याच्या बांधाला मेंढपाळांनी गेलं नाही पाहिजे, मग मेंढपाळाला जमिनी तरी सरकारनं द्याव्यात, नाही त्या सगळ्या मेंढ्या सरकारनं जमा करून घेऊन ऑस्ट्रेलियाला सोडाव्यात नेऊन आणि इथल्या लोकांना रोजगार द्यावा, अशी आमची या ठिकाणी मागणी राहील. म्हणजे एवढ्या गंभीर मेंढपाळाच्या मोर प्रश्न आहेत. आज वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या संस्था काम करतात, पण मेंढपाळांच्यासाठी संस्थाच कार्यरत नाही. आज मेंढपाळांच्या वरती रिसर्च नाही. आता माडग्याळ मेंढीचं तुम्ही मगाशी आपण म्हणालो तर जी आय मानांकनासाठी देखील तितकासा प्रतिसाद सरकारचा राहिलेला नाही. सरकारनं नुसता तो चर्चेला मुद्दा आणायचा, म्हणजे जसा आपण कांदे पोहे खाताना कढीपत्ता घालतो आणि तेवढ्यापुरता ते कढीपत्ता त्याचं महत्त्व तेवढंच असतंय आणि तो परत काढून टाकायचा, तसाच मेंढपाळ किंवा मेंढी हा विषय आला का सरकार करते. त्यामुळे सरकारची देखील मेंढपाळांच्या बाबतीतची भूमिका स्पष्ट नाही आणि त्यांची भूमिका म्हणजे मेंढपाळाला वापरून घेण्याची राहिलेली आहे, धनगर समाजाला वापरून घेण्याची राहिलेली आहे. मग आमची विठ्ठल बिरुदेवाच्या चरणी दरवर्षी या ठिकाणी येऊन साकड घालण्याची एकच इच्छा असते की या मेंढपाळाला चांगले दिवस आलं पाहिजेत आणि मेंढपाळा समृद्ध झाला पाहिजे. ज्यावेळेस मेंढपाळा समृद्ध होईल त्यावेळेस देशाची अर्थव्यवस्था घटलेली नसेल तर मेंढपाळाची अर्थव्यवस्था खूप वाढलेली असेल. कारण आज मेंढपाळाची अर्थव्यवस्था आहे ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये मेंढपाळांमुळं किंवा शेळ्या मेंढ्या पशुपालकामुळं तिथली अर्थव्यवस्था डबघाईला आलेली नाही किंवा कायम वाढत आहे. जसा शेतकरी देशाचा कणा आहे, म्हणजे पशुपालक हा पोशिंदा आहे, तसा मेंढपाळ हा कणा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण शेतकऱ्याला पोशिंदा म्हणतो तसा मेंढपाळाला कणा म्हणून सरकारनं ह्या मेंढीला आईचा दर्जा दिला पाहिजे आणि मेंढीसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला पाहिजे प्रत्येक ह्याच्यामध्ये. आता गोसेवा आयोग आहे तर मेंढीसाठी स्वतंत्र एक आयोग करून मेंढीच्या लोकरीपासून सर्वाला हमीभाव देण्याची भूमिका सरकारची राहिली पाहिजे, अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि गावगाड्यामध्ये
याच याच अनुषंगाने तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, जो शेवटचा प्रश्न आहे. आता इतकी वर्ष तुम्ही संशोधन केल्यानंतर किंवा मेंढपाळांच्या समस्यांचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला देखील काय गोष्टी सुचल्या असतील ज्या मेंढपाळांसाठी करणं गरजेचं आहे? मेंढपाळांसाठी त्या केल्या तर मेंढपाळांच्या जीवनामध्ये आर्थिक समृद्धी येईल, परिवर्तन येईल, अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत किंवा अशा मेंढपाळ आर्मीच्या कोणत्या मागण्या आहेत सरकारकडे, त्या मागण्या तातडीनं पूर्ण करण्याची गरज आहे?
आता आमच्या मेंढपाळ आर्मीची एकच मागणी आहे की आहे ते शिवाजी बापू शेंडगेंनी स्थापन केलेलं जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळीमेंढी महामंडळ आहे ते महामंडळ जसंच्या तसं राहिलं पाहिजे. त्याच्या ज्या इमारती पडझडीला आलेल्या आहेत त्या इमारती सुसज्ज अशा बांधून परत मिळाल्या पाहिजेत. आणि जे तुम्ही महासंघ स्थापन करण्याचं जे चौंडीला ख्याट काढलेलं आहे ते तुम्ही डोक्यातनं काढलं पाहिजे, कारण तुमच्या डोक्यात एकच आहे, जशा आता जिल्हा बँका ठराविक वर्गाच्या ताब्यात आहेत तसं महासंघ ठराविक वर्गाच्या शेळीमेंढी संस्था काढायला लावून ठराविक व्यक्तीच्या ताब्यात ठेवायचं आणि कायम त्याची स मलिदा खात राहायचं, हे धोरण चुकीचं आहे. शेळीमेंढी महामंडळ जे आहे त्याची कंपनीचा दर्जा तिला न देता शेळीमेंढी महामंडळ जसं एल आय सी आहे, जसं बाकीचे महामंडळ आहे चांगल्या पद्धतीने कार्यरत असणारी, त्याच पद्धतीचा आर्थिक विकास महामंडळ झालं पाहिजे आणि त्याला ठोस अशा योजना आल्या पाहिजेत. मग मेंढपाळाचा विमा असेल, मेंढीचा विमा असेल, मेंढपाळाला सेफ्टी किट असेल, वेगवेगळ्या मेंढ्यांना हमीभाव असेल, खाटीक जे आपल्यातले आहेत म्हणजे कुठल्याही ह्याच्यातले असू दे. आणि ते महामंडळ फक्त धनगर समाजासाठी नाही तर सगळ्या समाजासाठी असणारं ते एकमेव महामंडळ आहे. तर सगळ्या समाजाचा निधी त्या महामंडळाला वर्ग झाला पाहिजे, ही देखील आमची भूमिका आहे. आता तुम्ही प्र प्रत्येक समाजाचा स्पेसिफिक महामंडळ आहे, तसं अहिल्यादेवी महामंडळ हे सगळ्या समाजासाठी आहे. तर सगळ्या समाजाला जसं आपण तिथनं शेळ्या मेंढ्या देतोय तसा सगळ्या समाजासाठी येणारा निधी चुकीच्या ठिकाणी न जाता तो त्या महामंडळाला देऊन तिथून त्या मे जो कोणी हे असेल व्यक्ती असेल त्याला तिथून अनुदान देऊन त्याला शेळी मेंढी पालनासाठी प्रोत्साहन द्यावं आणि यासह प्रत्येक मेंढपाळ कसा समृद्ध होईल यासाठी प्रयत्न करावा. आता शेळी मेंढी महामंडळाची स्थिती तुम्ही बघताय कशी आहे. लोकर उत्पादकता महामंडळ आहे, त्या महामंडळाची अवस्था तर बाहेरनं लो लोकर आणायची, बाहेरनं घोंगडी बनवून आणायची आणि ते तिथनं विकायची, मग तिथं कोणच आता घ्यायला जात नाही, अशी स्थिती आहे. त्या जे महामंडळ स्थापने पाठीमागचा बापूंचा उद्देश हा वेगळा होता आणि आताची जी व्यवस्था आहे ती वेगळ्या पद्धतीने ते महामंडळ हे करत आहे. तर आमचं मत हे आहे, शिवाजी बापू शेंडगे असतील, तिथून तत्कालीन अध्यक्ष असतील, त्यांची जी भूमिका राहिल्या त्या पद्धतीने ते महामंडळ कार्यरत राहिलं पाहिजे आणि त्या महामंडळाला वार्षिक एक दहा हजार कोटी रुपये निधी देऊन सगळ्या समाजाचा उद्धार तिथनं झाला पाहिजे. कारण मेंढपाळ हा फक्त धनगर समाजामध्ये नाही, तुम्ही खाली जावा तिकडं मंगळवेढ्याकडं पारधी समाजाचा मेंढपाळ आहे, तिकडं पालवणला जावा तिथं मराठा समाजातील युवक आहेत जे गरीब मराठा आहेत ते मेंढी पालनाचा व्यवसाय करतात. आमच्या बनपुरीमध्ये आटपाडी तालुक्यामध्ये बनपुरीमध्ये मातंग समाजाचा मेंढपाळ आहे, रामोशी समाजाचे मेंढपाळ आहेत, वेगवेगळ्या समाजातले लोक मेंढ्या पालनाचा व्यवसाय करतात. आता मराठा समाज देखील जत भागामध्ये यायला लागला या व्यवसायामध्ये, त्यामुळं चांगले दिवस या पशुपालनाला येणार आहेत. त्यामुळं सरकारने या पशुपालनाकडे बघितलं पाहिजे आणि चांगलं लिंगायत समाज देखील यामध्ये आहे.
लिंगायती आहे
आता यापेक्षा तुमच्याकडे अमोलदादांकडे जास्त माहिती आहे, अमोलदादा चळवळीत तुम्ही जुना आहात.
निश्चितच.
हा.
तर अंकुशदादा मोडे यांनी आपली भूमिका जी आहे ते सविस्तर या ठिकाणी मांडलेली आहे. मला तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगायची आहे, ती गोष्ट म्हणजे जगभरातल्या अनेक विचारवंतांनी, समाजसुधारकांनी एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे कोणतीही संघटना अथवा चळवळ तुम्हाला जर जिवंत ठेवायची असेल तर त्या संघटनेचं किंवा त्या चळवळीचं एक स्वतंत्र असं मुखपत्र असलं पाहिजे. ज्या संघटनेकडं किंवा ज्या चळवळीकडं स्वतःचं मुखपत्र नाही त्या संघटनेची अथवा त्या चळवळीची अवस्था ही पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे होते. आणि तुम्हाला जर तुमच्या संघटनेची आणि तुमच्या चळवळीची अवस्था ही एखाद्या पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे होऊन द्यायची नसेल तर तुम्हाला तुमच्या संघटनेचं किंवा चळवळीचं एक मुखपत्र प्रकाशित करावं लागेल. आणि मी माझ्या अनुभवानुसार, माझ्या समाजकार्यातला जो काय माझा अनुभव आहे त्यानुसार या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की अंकुश मुढे यांनी जी त्यांच्या विचारांची चळवळ या महाराष्ट्रात, या देशात उभी केलेली आहे, केवळ एकट्या अंकुश मुढे यांनी नाही तर त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळून जे चळवळ या ठिकाणी उभी केलेली आहे, जे संघटना या ठिकाणी उभी केलेली आहे, त्या संघटनेचं, त्या चळवळीचं देखील त्यांनी एक मुखपत्र तयार केलेलं आहे आणि ते मुखपत्र ते दरवर्षी या ठिकाणी प्रकाशित करत असतात. आणि त्या मुखपत्राचं नाव आहे मेंढपाळ दर्शिका, ज्यामध्ये संपूर्ण मेंढपाळ विश्व आणि धनगर विश्व सामावलेलं आहे. या सर्व विश्वाचा अंतर्भाव त्यांनी त्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे मी समाजाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि जाता जाता त्यांना ज्यांनी ज्यांनी या कामासाठी मदत केली किंवा आज त्यांच्यासोबत जे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांची थोडीशी ओळख करून देण्याची मी विनंती करतो. दादा, तुमच्याबरोबर कोण कोण आलेलं आहे सांगा.
माझ्यासोबत आमचे तासगावचे तालुका अध्यक्ष प्रभाकर शेंडगे, ज्यांनी पाच वर्षापासून मला साथ दिली, असे आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे मेंढपाळ दर्शिका काढण्यात ज्यांचं योगदान आहे असे आमचे अण्णासाहेब मेटकरी माझ्या पाठीमागे उभे आहेत, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही मला प्रत्येक वेळेस मा मार्गदर्शन आणि हे राहतं. आणि प्रत्येक जो कोणी असेल व्यक्ती तो प्रत्येकजण मला मार्गदर्शन करत असतो. आणि सगळ्या मार्गदर्शनात अगदी अमोलदादा तुम्ही देखील आम्हाला जतला बोलवून मार्गदर्शन दिलेलं आहे. चांगलं केलं तर पाठ थोपटलेले आहे, जिथं चुकलं तिथं तुम्ही कान पिळलेले आहेत. असे सर्व पत्रकार आमच्या क्षेत्रातले मा मान्यवर मंडळी तुम्ही आणि सर्व आटपाडीतली जे नागरिक आहेत हे सर्व आहेत. आणि आता आमच्या समेत प्रभाकर शेंडगे आले, ते तासगाववरून चांगल्या पण संघटनेचं काम करत असतात. तर अजून ते
ठीक आहे. आज हां हे सगळेजण आले, त्या सगळ्यांना आपण सर्व समाज बांधवांच्या वतीनं धन्यवाद देऊयात आणि या माध्यमातून आपण सगळेजण त्यांचं अभिनंदन करूयात. शेवटी दादा, ही दिनदर्शिका शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय व्यवस्था केलेली आहे किंवा तुमच्याशी त्यांनी कसा संपर्क करायचा, काय तुमचा भ्रमणध्वनी क्रमांक किंवा मोबाईल नंबर वगैरे असेल तर द्या, किंवा कशा पद्धतीनं तुम्ही लोकांना तुमच्याकडून ते मिळवायचे.
आता आमचे मेंढपाळ आर्मीचे प्रत्येक ठिकाणी तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा, ते तुम्हाला देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील. आमचे जे संपर्क कार्यालय आटपाडीमध्ये आहे तिथूनही तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्ही या भागामध्ये कुठं आलात तर आमचे लोणंदला पण मिळतील, तिकडं माळशिरसला मिळतील. प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय.
कुरिअरची काय व्यवस्था,
हा, पोस्टानं आम्ही प्रत्येक ठिकाणी पाठवतोय.
काय तो पोस्टानं जर मिळवायची असेल किंवा कुरिअरनं मिळवायची असेल तर काय करायला पाहिजे सांगा.
मेंढपाळ दर्शिकेचं जे पान आहे ते आम्ही आमची मेंढपाळ दर्शिका मेंढपाळ आर्मी शेपर्ड आर्मी म्हणून एक हँडल आहे फेसबुकला, त्याच्यावरती आम्ही ते टाकलेलं आहे. त्याच्यावरती आमचा पत्ता वगैरे आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, त्याच्यावरनं आम्ही देतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा संपर्कासाठी सगळ्यांना.
माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस एकवीस एक्केचाळीस बहात्तर.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस एकवीस एकाहत्तर
एकवीस एक्केचाळीस बहात्तर.
परत सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस एकवीस एक्केचाळीस बहात्तर.
इंग्रजीमध्ये.
Seven four four eight twenty one forty one seventy four.
तर या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून मेंढपाळ दर्शिका मागून घेऊ शकता आणि आपल्या समाजाच्या माहितीचा खजिना आपल्या संग्रही ठेवू शकता. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.